नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. गराडे येथे काल्याच्या कीर्तनाने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता. गराडे येथे समस्त गराडे ग्रामस्थ व भजनी मंडळ गराडे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा याची समाप्ती काल्याच्या कीर्तनाने झाली. अखंड हरिनाम सप्ताहाचे हे अठ्ठेचाळीसावे वर्ष असून यानिमित्त व्यासपीठ चालक ह ब प धनावडे महाराज, ह ब प कांबळे महाराज, वैष्णवी जगदाळे यांनी केले. तर काकडा आरती चालक तानाजी घारे, जग गणपत जगदाळे, अशोक घारे, दत्तात्रय जगदाळे, महादेव जगदाळे, बाळू शिंदे, स्वराज जगदाळे, हर्षवर्धन जगदाळे यांच्या सहकार्याने पहाटे काकडा आरती, सकाळी ज्ञानेश्वर पारायण, गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ प्रवचन, रात्री हरिकीर्तन, त्यानंतर महाप्रसाद व जागर असे कार्यक्रम करण्यात आले. ह ब प सागर महाराज बोराटे सर, ह ब प अर्जुन महाराज मोठे नाशिक, जलाल महाराज सय्यद, एकनाथ महाराज हांडे, महामंडलेश्वर अमृत महाराज जोशी, जयेश महाराज, संजय महाराज भोसले, नामदेव महाराज साठे यांची कीर्तने तर वैष्णवी संतोष जगदाळे, हर्षवर्धन महाराज जगदाळे, गोपाळ महाराज भिंताडे, रामकाका महाराज कड, साई महाराज जगदाळे, अरुण महाराज अत्रे, दत्तात्रय महाराज साळवे यांची प्रवचने झाली. आणि तीन नोव्हेंबर रोजी ह ब प नामदेव महाराज साठे नागरगाव यांचे काल्याचे कीर्तन झाले. पारायण करणाऱ्या सर्व महिलांनी साडीचोळी सुनंदाताई गंगाराम जगदाळे यांच्या हस्ते देण्यात आली. काल्याच्या कीर्तनाप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गंगाराम जगदाळे, संजय जगदाळे, शिवाजी जगदाळे, योगेश जगदाळे, समीर तरवडे, गोकुळ जगदाळे, मोहन जगदाळे, मोहन घारे, अनिकेत भोसले, बाळासाहेब यादव, रघुनाथ जोशी, सोनबा जगदाळे आदी उपस्थित होते. नामदेव महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा सरचिटणीस व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गंगाराम जगदाळे यांच्या वतीने काल्याच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी दिंडीची ग्रामप्रदक्षिणा झाली, अशी माहिती गावचे पोलीस पाटील सुरेश जगदाळे यांनी दिली. धन्यवाद.
देवाच्या वावरात चालत नाही, नाही चालत. आपण या काही संसार रूपी वावरामध्ये म्हणजे संसार नावाच्या शेतीमध्ये चालतो, भोग नावाच्या शेतीमध्ये चालतो, विषय नावाच्या शेतीमध्ये चालतो. पण महाराज बोलतो, अरे गुराखी त्याला म्हणायचं तर डोळे नावाची गाय दिली असेल ना भगवंताने तर काय करा, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, माझ्या विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख. अरे भगवान परमात्म्याने नेत्ररूपी गाई जर आपल्याला दिली असेल तर काय करा? डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. म्हणजे डोळे नावाची गाई भगवान परमात्म्याचं रूप पाहण्यामध्ये लावा. आपण कुठे लावतो? न विचारलेलं बरं. आता प्रत्येक इंद्रिय डोळ्यासमोर आणा आणि मग विचार करा, आपल्याला दिलेल्या इंद्रिय रूपी गाई आपण कुठं कुठं चालतो. सांगायची लाज वाटत, इकडे चालतो. विठ्ठल विठ्ठल. त्याला म्हणतात खरा गुराखी, त्याला म्हणतात गोपाळ. ऐका, ज्या दिवशी हा अधिकार प्राप्त होईल ना, कोणता? गोपाळ नावाचा अधिकार ज्या दिवशी आपल्या अंतकरणामध्ये स्थापित होईल त्या दिवशी देव आपल्या बरोबर संवाद करेल. विठाला विठाला.